गंगापूर तालुक्यातील ऊस उत्पादकांना दिलासा मिळालाय. पंधरा वर्षानंतर गंगापूर साखर कारखान्याची फिरली चाके. जिल्ह्यातील कारखान्यापेक्षा सर्वाधिक दर देणाऱ्या जय हिंदचा मोठा निर्णय घेतला आहे. गंगापूर सहकारी साखर कारखाना संचलित जयहिंद शुगर प्रायव्हेट लिमिटेड जामगाव साखर कारखान्याने दोन हजार सातशे अकरा रुपये भाव जाहीर केला असून ऊस उत्पादकांना शेतकऱ्यांना दिलासा मिळाला. गंगापूर सहकारी साखर कारखाना जयहिंद शुगर लिमिटेड भाडेतत्त्वावर घेतला असून कारखान्याची ट्रायल चाचणी घेतली आहे. आठ ते दहा दिवसाच्या आत प्रत्यक्ष ऊस गाळपासून सुरुवात करण्यात येणार असून ऊस दरमहा दोन हजार सातशे अकरा रुपये प्रति मेट्रिक टन जयहिंद शुगरच्या सुष्मिता विखे यांनी जाहीर केला आहे. गंगापूर तालुक्यातील जामगाव येथील जयहिंद शुगर प्रायव्हेट लिमिटेडने तालुक्यातील ऊस उत्पादकांना दिलासा मिळाला. या गंगापूर तालुक्यातील जामगाव येथील जयहिंद शुगर प्रायव्हेट लिमिटेड सा पंधरा वर्षापासून बंद असलेल्या कारखान्यात आता नवीन मशिनरी बसवून थोड्या कालावधीत हा कारखाना सुरू केला आहे. जयहिंद शुगर प्रायव्हेट लिमिटेड संचलित गंगापूर कारखाना सुरू होणार असल्याने शेतकऱ्यांचे समाधानाचे वातावरण पसरले आहे. यंदा अडीच लाख मेट्रिक टन ऊस गाळीचे उद्दिष्ट असल्याचे कारखान्याचे कार्यकारी संचालक अविनाश शिंदे यांनी सांगितले. जयहिंद शुगर मिलतर्फे अहोरात्र काम करून पाच महिन्यात कारखान्यासह डिस्टिल कंपनीचे विस्तारित पूर्ण झाले आहे. या कामासाठी सुमारे पस्तीस कोटी रुपयांचा खर्च झालेला आहे, अशी माहिती सुष्मिता विखे यांनी दिली. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.